Lokseva News 24 Tas. अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघातील 2000 घरकुलांचे उद्दिष्ट, योजनांचा दरमहिन्याला आढावा घेणार. नंदुरबार प्रतिनिधी. जिल्हा परिषदेच्या याहामोगी सभागृहात आज अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या दादा पाडवी, विधान परिषदेचे आमदार चंद्रकांतजी रघुवंशी तसेच शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश दादा पाडवी यांच्या उपस्थितीत जिल्ह्यातील विविध घरकुल योजनांची सद्यस्थिती जाणून घेण्यात आली. या बैठकीदरम्यान अक्कलकुवा तालुक्यात येत्या 3 दिवसांत 2000 घरकुलांचे उद्दिष्ट पूर्ण करून लाभार्थ्यांच्या खात्यात हप्ते वर्ग करण्याच्या स्पष्ट सूचना देण्यात आल्या. शबरी, रमाई व पंतप्रधान आवास योजना या अंतर्गत कर्मचाऱ्यांकडून होत असलेल्या हलगर्जीपणामुळे लाभार्थ्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे, हेही अधोरेखित करण्यात आले. त्यामुळे लवकरात लवकर सर्व पात्र लाभार्थ्यांचे हप्ते टाकण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यापुढे दर महिन्याला आमदारांच्या अध्यक्षतेखाली घरकुल योजनांचा आढावा घेण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. बैठकीस जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार, उत्तम राऊत, ग्रामीण गृहनिर्माण विभागाचे प्रमुख अधिकारी तसेच संबंधित कर्मचारी उपस्थित होते. घरकुल योजनांची गती वाढवून लाभार्थ्यांपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याचे चित्र या बैठकीतून स्पष्ट झाले. अधिक अपडेटसाठी पाहत रहा Lokseva News 24 Tas.